नमस्कार मंडळी, नमस्कार. महाराष्ट्राच्या आचारीमध्ये मी अशोक टिकेकर आपलं स्वागत करत आहे. हो हो हो, गायब होतो, दिवाळी अंकांची कामं चालली होती ना आमची. तर असो, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण करणार आहोत शंकरपाळे. तर तुम्ही बघा, मी तुम्हाला साहित्य दाखवतोय. तर आपण आज शंकरपाळ्या करतोय, लिहून घ्या साहित्य. ही जी वाटी आहे ही एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एकच वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर हे जे आहे हे साखरेचं पाणी आहे, एक मोठी वाटी साखरेचं पाणी करून ठेवलंय. त्यानंतर इकडे आपण हे जे केलंय ही कढई आहे, ही कढई ठेवलेली आहे, याच्यात तूप आपण घेणार आहोत. ही एक वाटी तूप आपण घेतोय, अशी प्लेन म्हणजे एक वाटीला थोडंसं कमी तूप घेणार आहे. हे बघा, एवढं तूप घेतलंय आपण. हे मोहन म्हणून आपण घालणार आहे तूप. चांगलं तापून द्यायचंय तूप. आपण हे जे तूप घेतले हे मोहन घालण्यासाठी तूप घेतले, हे तापवतोय आपण, चांगलं कडक करायचंय. तर चला आपण ते तूप कडक करतोय, चांगलं तापत आलंय. शंकरपाळ्यांना खुसखुशीतपणा यावा ना म्हणून आपण हे मोहन घालतो. तुम्ही बघू शकताय मस्त तूप आपलं जे आहे ते तापलेलं आहे. हे बघा, गॅस बंद करतोय मी. शंकरपाळ्या खुसखुशीत व्हाव्यात म्हणून आपण मोहन घालतो. तुम्ही बघा, गार झालं की आपण साखरेचं पाणी घालणार आहोत आणि ते मळून घेणार आहे व्यवस्थित. आता आपण हे मोहन घातलेलं आहे, आता साखरेचं पाणी घालतोय, हे मळून घेणार आहे आपण व्यवस्थित. हे बघा, अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत जा, घट्टसर आपलं हे मळलं गेलं पाहिजे. रवा आणि मैदा असं एकत्र आपण केलेलं आहे. जास्त पाणी घालण्यात काही उपयोग नसतो, पातळ झालं तर परत व्यवस्थित लाटता येणार नाहीये. हे बघा, हे साखरेचं पाणी हे अंदाजाने घालायचंय. मी चांगलं मळून घेतोय.
अजून थोडं साखरेचं पाणी घालू आपण. मित्र आणि मैत्रिणींनो, हे बघा मी पीठ चांगलं मळून घेतलंय. थोडासा मैदा अजून घातला मी, कारण की पाणी आपण जे घेतलं होतं त्यामुळे थोडं पातळ झालं होतं, तर मैदा घातलाय परत. हे बघा असं घट्टसर असं मळून घ्या. जेवढं चांगलं तुम्ही मळाल ना तेवढ्या त्या आपल्या शंकरपाळ्या आहेत त्या चांगल्या होतील. हे बघा अशा खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपल्याला करायच्यात. हे बघा चांगलं मळून घ्या, जसं मी आता मळतोय असं मळून घ्या. हे बघा आपलं पीठ जे आहे शंकरपाळ्यांचं चांगलं मळलं गेलंय, मस्त झालंय बघा. आपण आता हे लाटूया. जाडसर असं लाटा, कारण की आपण शंकरपाळ्या करतोय, त्या खुसखुशीत झाल्या पाहिजेत. एका बाजूला आपण तूप तापवायला ठेवूया. आपण एका बाजूला तूप तापवायला ठेवूया आणि कसं शंकरपाळ्या आपल्याला तळता येतील. आपण शंकरपाळ्या कापतोय बघा तुम्ही. जाडसर असं पीठ आपण हे केलेले आहे, तुम्ही बघा. हे बघा तुम्ही बघा मित्र आणि मैत्रिणींनो, आपण शंकरपाळ्या करणार आहे. व्यवस्थित अशा नाजूक तुम्ही करा. हे बघा तुम्ही बघू शकताय आपलं तूप तापतंय. मी साजूक तूप घेतलेलं आहे गाईचं. हे बघा, ज्यांना शक्य नाही त्यांनी तूप न घेता तेल घेतलं तरी चालू शकेल. तुम्ही म्हणाल मी असं का करतोय, कारण कसं होतं, आपण एकदम जर टाकलं ना कढईमध्ये ते चिटकायची शक्यता असते आणि मग आपला ओम फस होऊ शकतो. आपल्या ज्या पद्धतीने हे करायचे आहेत शंकरपाळ्या त्या पद्धतीने होणार नाहीत. आपलं तूप चांगलं तापत आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय चांगलं तापलंय तूप आपलं. हे बघा, आपण शंकरपाळ्या तळतोय. हे बघा, चांगल्या होत आहेत, चांगल्या तळून द्यात. खुसखुशीत अशा शंकरपाळ्या आपल्या झाल्या पाहिजेत. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण शंकरपाळ्या तळतोय, तुम्ही बघू शकताय. मस्त झालेल्या आहेत. चांगल्या खरपूस अशा तळून घ्या. आपल्या शंकरपाळ्या हे बघा चांगल्या तळल्या गेल्यात, मी काढतोय. हा हा, मस्त झाल्यात बघा. मस्त वास सुटलाय.
तुम्ही बघू शकताय मी आता दुसरी शंकरपाळी लाटतोय. शंकरपाळ्याचं पीठ हे बघा, जाडसर असंच लाटा, हे ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपले खुसखुशीत होतील. बघू शकताय तुम्ही. मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय आपलं तूप चांगलं तापलेलं आहे. आपण आज दुसरा गाणं शंकरपाळ्यांचा काढतोय. पहिल्या शंकरपाळ्या आपल्या खुसखुशीत झाल्यात, आता या दुसऱ्या आपण करतोय. बघू शकता तुम्ही, मस्त असा वास सुटलाय शंकरपाळ्यांचा.
शंकरपाळ्या आपण तळतोय. शंकरपाळे पण म्हणतात, शंकरपाळ्या पण म्हणतात. जसं जमल तसं म्हणा, मी शंकरपाळ्या म्हणतोय. मस्त अशा तांबूस रंगाच्या तळून घ्या, खुसखुशीत अशा झाल्या पाहिजेत. माझ्या खुसखुशीत झाल्यात असं मला वाटतंय, वाटतं नाही खात्री आहे. हे बघा, आता आपण काढूया. आपण हा तिसरा घाणा करतोय, बघू शकता. शंकरपाळे आपण करतोय. मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या झाल्यात. तोंडाला पाणी सुटलंय, खायचा मोह झालाय मला. पण कसं आहे की दिवाळीनंतर पहिल्यांदाच मी करतोय ना, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे ना. देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी खाऊ शकत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी माझ्या पद्धतीने ह्या शंकरपाळ्या केल्यात. तुम्ही घरी करा, खा, मस्त लागतात. चहा बरोबर सकाळी सकाळी नाश्ता म्हणून खायला काही हरकत नाहीये. आपण जशा गोडाच्या शंकरपाळ्या केल्यात ना, त्याच्या तिखटाच्या पण करणार आहोत. मी दाखवील. माझी दिवाळी थोडीशी उशिरा सुरू झाली आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला रोज नवीन एक एक पदार्थ दाखवतोच आहे. बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या भेटीला आलोय. काय होतं, आमचे दिवाळी अंक असतात ना संयम पब्लिकेशनचे, तुम्ही जाहिरात बघितलीच असेल. हो, रेसिपीचा आमचा एक अंक आहे, एक नाही दोन अंक आहे, रुचकर आणि रुचिरा. मी तुम्हाला ते थोड्या वेळाने दाखवणारच आहे पुढच्या ह्याच्यात. हे बघा, आपण शंकरपाळी तळतोय, मस्त खुसखुशीत झाल्यात, चांगल्या फुगल्या आहेत. आता मी काढणार आहे त्या. हे बघा, मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघा, शंकरपाळ्या आपण केलेल्या आहेत. तर शंकरपाळे मी माझ्या पद्धतीने केल्यात. तुम्ही या पद्धतीने करा, खा, मस्त लागतात. चव चांगली आलेली आहे, मस्त झालेली आहेत, खुसखुशीत. तर असो मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही या पद्धतीने करा, खा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आमचा रुचिरा जो अंक आहे तो तुम्हाला मी दाखवतोय, तुम्ही बघा. खास दिवाळीसाठी आम्ही तयार केलेला हा रुचिरा अंक आहे. याच अंकाच्या कामात बिझी होतो म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो नाही. तर हा रुचिरा अंक बाजारात सर्व सर्व ठिकाणी उपलब्ध आहे. जर नाहीच मिळाला तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, 9860072204. हो हो, परत एकदा नंबर लिहून घ्या, 9860072204. तर मित्र आणि मैत्रिणींनो, यात तुम्हाला मिळतील गोव्याकडच्या पाककृती, राजस्थानी पाककृती, गुजराती पाककृती, महाराष्ट्रीयन पाककृती, काश्मीरच्या पाककृती, अशा विविध प्रकारच्या पाककृती यात आहेत. त्याचबरोबर दिवाळीचा काही फराळ पण यात दिलेला आहे. तर आवर्जून वाचा रुचिरा. याची किंमत आहे फक्त 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये. तर असो मित्र आणि मैत्रिणींनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. महाराष्ट्राचा आचारी बघा आणि रुचिराचा अंक अवश्य वाचा. नमस्कार.